काय पाहिजे बायांना?
बायना काय पाहिजे? हा, दोन साड्या बोलतो. मुकी भाषा करून सांगतो, दोन साड्या बोल. काय बोलतो, कधी आला? अरे यो अमित, अरे अमित वार ना अमित, ए ब्लॉगर अमित, <laughs> अमित.
हे हे काल्या कमी पी ना आमरा सारखं दोन दोन एक सोडून. कुठे एक बी नाही दिली बघ मिनी. ही माझी वाटी बघ, एकच दिली. हो, लोकांच्या वाट्या दाखवीन तर भरत्या बघ, खाली मान करून जेवतोय.
Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आता चाललो आम्ही लग्नामध्ये. नुसतं लग्नाचेच ब्लॉग बघायला भेटतील आता तुम्हाला. आणि लग्नात आहेत, आजपासून तुम्हाला लग्नाचेच ब्लॉग बघायला भेटतील, कारण की 1, 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत कंटिन्यू लग्न आहेत. त्याच्यानंतर 9, 10, 11 तारखेपर्यंत कंटिन्यू लग्न आहेत ना. आता माझ्यासोबत दात चिरक्या, दात पारलीला, दात तुटक्या, यारा रुपांश. चला आता आम्ही चाललोय लग्नामध्ये, भूक लागली, जेवायचं आहे ना आम्हाला. खरं?
हो, बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
भूक लागली ते आपण.
हा.
चाय पिली का?
खरं?
हा.
काल का बोललो होतास?
का?
बोलतो मी हल्दीन बोलतो जेवत नाही, इथं भाजी आहे बोलतो, चाललो बोलतो घरा जेवायला, बोलतो तिकडे अंडी आहेत बोलतो.
हा, बरोबर. मग लावरी तरी भूक लागली म्हणजे मग.
हा.
हो,
नाही, एकविरीला मटण कोणी घालता? एक भाकर, तवरा भात, तुझ्या पोटांक राखोच घुसले कर.
हो.
हा.
तिने आवरा भात एक भाकर.
कोणी?
त्याचं पण बोल तू.
मी नाही खाला रे एक भाकर, नाही अर्धी खाली ना आऊसा भात.
मिनी.
एक भाकर ना तवरा भात खालास.
हा.
तरी बोलते इथं भाजी आहे बोलते, मी ना जेवत बोलते.
आता पोतांक जात नाही ना.
आता पोतांक कचा आता कचा जात नाही, तुझ्या दोन दात बघा कचा आल्यान आम्हाला, दोन दात आल्यान, दोन दात, एक खालचा दात वाकला झाले वाकला.
मी फोन घेतलेला बघ.
हा.
तेव्हा कसं एक पोऱ्या सगळं तू तुम्हाला कुठला पोऱ्या बघ माझ्यासारखा मी चॅश केला यो.
हा हा, यो आणि यो, हा बरोबर. इंस्टाला चल, जास्त बोलू नको, चल.
हा, तू ब्लॉग मध्ये करतो मी, चला.
चल, काय बोलतो, कधी आला? अरे यो अमित, अरे अमित वार ना अमित, ए ब्लॉगर अमित, <laughs> अमित, अमित, ए अमित, इकडे बघ अमित. हा, अरे अमित बघ मस्त काम करता अमित, एक नंबर, असंच काम कर. हा, वार वार वार, चांगला वार हा ग.
अरे अमित तू आहेस तो, माहिती आहे का टिटवाल्याचा अमित, ब्लॉगर अमित. हा अमित भेटला लग्नामध्ये, बघा कसं जेवण वरत. किती खात, किती खातस? हा मी जेवणशा उठलो तरी पण अजून तू इथंच बसलेस. खरं खरं बोल, किती आमरस खालो तुम्ही? एक, आणि बाजूला ती एक, दोन. तिचा ना आहे जे, खोटा नको बोलू तू. हा इथं बघ, इथं बघ. कुठली तू? वाघवीलची. वाघवीलला कुठे राहते तू? आठवण नाही. हे बर्थडे तुझा? अरे बाबा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जोरात आहे बर्थडे तुझा वाटतं. केक कापायचा का मग? थांब ना जरा, हिला ब्लॉग मध्ये यायचा, ब्लॉग मध्ये यायचा ती सांगतो नुसती. कान्या लढत होती रास, आवरी लढत होती का एक हंडा भरला हिचा पाण्यात ना रे. आवरी लढत होती ना? हा हा हंडा भरलेला हो हिनी लढून लढून. तो मामा बोलतो मला ब्लॉग मध्ये घेत नाही, तो मामा बोलतो मला ब्लॉग मध्ये घेत नाही. आता घेतले तर बोलत नाही. मला लाज वाटते, मी लाजाळू आहे. ए खरा खरा खरा, तू जेवायला बसला किती भाकरी खात? एक. आणि भात किती खात? हा अर्धा. तो तो बघ गावकीची डाळ घेतली त्यांनी. तू तू खा खा आमराचो जे जोर जे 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 नुसती जोर घेतली, नुसती जोर. हा ये बुवा आण चल ताक. बाई बुवानी ताक आणले आम्हाला, दे मग चल थोडासा. हा हा ना. ए हे काल्या कमी पी ना आमरा सारखं, दोन दोन एक सोडून.
आणि चार पिल्यान त्या ना लोकांना दाखवली.
कुठं एक बी नाही पिली बघ मिनी. ही माझी वाटी ती बाई एकच होती तशी.
ही लोकांच्या वाट्या दाखव.
हो लोकांच्या कशा दाखवीन तो भरत्या बघ खाली मान करून जेवत.
चार पिल्यांना ढेकर द्यायला घरात असेल.
हा यो अंग चार पिले बोलतो ढेकर द्यायला अंग घरात असेल बोलत. ए सूर्या बोलतो आली गावान कमी दिसत.
बायको जाऊन जास्त दिसत ना.
वहिनी कुठे वहिनी? हा चुटकी.
चुटकी.
हॅलो गाईज, मी चुटकी. हा
मम्मी पप्पा काय ना तुला तेव्हा दात ना बसवलं तुला. हा जाम हुशार. मग.
इथे पण असतं ना? देवरुखला लग्नाला. हा, मग बघला ना तुला? मग नाचत होता, बोलत होता. पैसे पण टिपलं, खिसा भरलं. हा? तिथं जाम पैसा होता. हा, वार ते लागले त्याला. हा.
तो बघ, तो मामा बघतो बघ तिकडून. तो बघ, तो मामा. त्या आत्याचा नवरा आहे के? तो बघ, तो बघ, तो बघ. हा.
ए भैया, थंडा दे.
अरे, किती पिते थंडा यो? जे रे आपल्याला बी जे.
पी, पी बाबा, पी.
तो बघ, मामा आला बघ, मामा आला बघ. जाशील का तू? ब्लॉग बनवायला बोलवले तुला.
हो, ते बोलू ना आम्ही.
जाशील ना मा? हा.
पैसे टिपाला. कसं बोलतो?
हा, तो असाच बोलतो, पण आपण नाही बोलतो कोणतं तिकीट.
हा, टिपते बरोबर, खिसा भरते बरोबर. हा? धरा नाही भेटतात. नाही तर आपल्या गावात आता कोणता लगीन होता? देवा, देवा.
देवाचा, देवाचा, हा.
देवाने जाम लगीन भारी केला ना.
ये इकडे नाणं आले. अरे बाबा, ए सोने, हास. नाणं.
बाबा, बाबा, हे डोक्याला ताप रे. बघा, बघा. समी. आयला इथे माणसं आली माझी आता. डोक्याला ताप या. इकडे येऊन पण. वा, वा, वा. ए, थांब. आमच्या आपल्या गावांचं उंदा, उंदा. याला कोणीतरी पोर बघा. लगीन करायचा.
तुला अमित दिसले का, अमित?
कोण?
कल्याणचा अमित.
नाही ना.
यो.
हा, तो बघा अमित, अमित बघा. दाखवा त्याला इथं. क बोलतो? हा, हा. हा का?
हा का? ताईचं लगीन आहे. थांब, नवरीला जाऊ दे आमचे.
भरपूर दिवसानंतर काय आता भेट झालेली आणि काकू माझ्यावरती का रागवलेली ते काकूलाच विचारू. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि काकूला मारा शिक्का. बोला काकू, काय झालं आता? काय नाही. काकू बोलत काय नाही. म्हणजे ती बघ ना, ते एक असतं बघ ना, असं मान डुलतं तेव्हा ते कसं करतात? नाही जेवला हो, हो, हो. तसं आता काकू म्हणा म्हणतो बघ, नाही. काकू बोल, काय झालं? नाही. <laughs> ए देवा, तू बोल रे मग काहीतरी.
बोल ना गं.
काकू बोलत, काकू बोला काहीतरी बोला. नाही बर काकू नाही. काकू कुठे चालले?
काकू नाराज असेल म्हणून नाही बोलत.
काकू का नाराज आहे?
काय पाहिजे बाहेर?
बायना काय पाहिजे? हा दोन साड्या बोलत, मुकी भाषा करू शकतो, दोन साड्या बोल नाही.
रव्याच्या लग्नाला साड्या घालायच्या होत्या ना.
रव्याच्या पण काय झाला माहित आहे का? ऍक्च्युली सोनालीच्या दुकानात जाणार होतो साड्या घ्यायला, पण ती सासूच मेले, त्याच्यामुळे दुकान बंद आहे, त्याच्यामुळे घेतला नाही.
नाही, दुसरी कोण साड्या
सोनालीच्या इथून नाही पाहिजे.
मग कुठून?
मला स्वामिनी मधले पाहिजे.
कुठून?
स्वामिनी.
कुल स्वामीनी.
कुल स्वामीनी कुठे आला?
तो हे नेम तुला मी उगाच त्यांची ऍडव्हर्टायझिंग करू नको.
हैदराबाद.
बाबा बाबा नको. मग काकू आज कोणाचं लगीन आहे? हा?
आज लगीन नाही, आज चावल आहेत रव्याचं.
रव्याचं चाऊल आहेत, मग त्याच्यासाठी साड्या पाहिजे होत्या.
मग मला रवीच्या लग्नात नेसायच्या होत्या.
अरे रे रे, नाचायचं का आपण जरासा?
नाचू ना.
नक्की ना?
तुम्ही साड्या आणल्या तर.
बाबा साड्या आणल्या तरच नाचू.
जसा आम्हीच लगीन.
तसा का माझाच लगीन. काय काकू, ही बाईने अख्खा ब्लॉकची वाट लावली बाटली मध्ये आणून आणून. हे बघ, अरे असं नाही करायचा.
बाबू नाही ना मामाला.
असं नाही करायचा. तुला ब्लॉग मध्ये येतं ना तू. आता बघ, तू नंतर टीव्हीला ब्लॉग आल्यावर बघ कसं वाटेल तुला. मी बाटली काय केले. काकू खूप दिवस तू नाहीयेस, सर्वजण विचारतात काकू कुठे आहे? बरं काकूला बरं नाहीये.
काकूला बरं नाही, घरी बरं.
हा.
आणि काकूची मनस्थिती बरी नाही.
ओके. आणि काकूला आता दोन लग्न आहेत नाही, एक लग्न आहे. आणि काकू आता चालले कुठे? काकू चालली तू?
साड्या आणायला.
बाबा काकू चालली आता साड्या आणायला. चला आता आम्ही चाललो साड्या आणायला. देवा भाऊ, तू काय घेणार आहे का?
बोल ना. मी काय
तुम्ही खाणार का पिणार?
खाशील का पिशील?
खाशील का पिशील?
पिऊ आम्ही.
हा पिऊ.
पिऊ. खाऊ नाही.
पिऊ चालेल. एक सिकंजी आहे आणि एक निराज आहे, चालेल? हा काकू ओके ना आता? हा ओके ओके. फायनली चला आता आलो आम्ही मोबाईल घ्यायला आणि काकू गेली आता वडापाव खायला. देवा आतमध्ये आहे आणि आता मोबाईल घेतो, बघू कोणता मोबाईल घेतले त्यांनी, कोणासाठी घेतले त्याला विचारू आपण. चला बघा आलो दुकानामध्ये. कोणला मोबाईल घेतले? हा एक एक करत होता आवरा तीन तीन. यो एक ही कॅडबरी डेअरी मिल्क कुठला घेतला?
चौथा मोबाईल.
टाइमपास वापरायला काकूला.
आयफोन 15. हो,
<laughs>
काकू फेकून मारील मला तिने.
फोरसाल मग कर सेलिब्रेशन जागत. हे फटांगर ते नाही येत. अरे काय फायदा भाई. बघा ते कागद
फटाकडे इथं त्यांच्या दुकानात वाजवतो
हा ना, जराशी यांच्या दुकानात घाणतरी केलीस ते आपण. अरे वारी कलर रे, नया कलर आहे के?
ग्रीन कलर.
हा बघू असं टाकू मोबाईल. हा छोटा वाटतं मग तुला बोललो ना इथं बघू. ओके चला, फायनली आता मोबाईल घेतलेला देवानी. आणि उद्यापासून आता ब्लॉग, उद्यापासून परत ब्लॉगिंग चालू करणार होतो.
जरा परत पॅक करून ठेव.
का परत पॅक करून ठेव.
परत खोलायला द्यावा ना काकू जवळ. मी नाही खोलला.
हा का? म्हणजे वहिनीला घेतले का तुम्ही? बाबा वहिनीला घेतला आयफोन. आणि कॅडबरी,
कॅडबरीची खेळ मोबाईल आहे.
ही कॅडबरी, ही पण वेपल कॅडबरी.
हा, वेपल कॅडबरी ती.
वहिनीला बघा दोन दोन मोबाईल बाबा, एकच.
दोन दोन नाही, एकच. हा,
तो तो कुठे शिन?
तो माझ्याजवळ.
तुझे जवळ. ठीक आहे चला, आता पार्टी करायला कुठे जायचं आपण मोबाईलची?
अंबर वडापाव.
<laughs> येते का तू वडापाव खायला? हा चल मग चटणी बाकी खा. का सांगता तिची
नाही बाबा,
गे क्रॅच गट बिस्किट टाक त्याला, चालू कर चल फटाफट. चल वडापावले थंड व्हायचं. कुठे आले आपण वडापाव खायला?
अंबर वडापाव.
हे कुठले एरिया आहे?
कल्याणचा रामबाग लेन.
कल्याणला. वडापाव, समोसा पाव फुल कडक खाय. माझ्या तोंडाला पाका पाणी येईल आता.
सगळ्यात फेमस वडापाव बाबा.
लागते बी तसात ना.
जुना जुना.
मग चला आता घेता आम्ही वडापाव खाऊन मस्त पैकी. आणि कडक वडापाव लागते एकदम. तुम्ही बघा ना तर नक्की ब्लॉग एकदम मस्त लग रहा है एकदम.
मस्त लग रहे हो.
काम तुम टकाटक करने का बस. काय म्हणजे मिरच्या भोजन.
मिरच्या.
चला आता आम्ही मिरच्या खात आहोत मस्त. आता वडापाव पण खाल्ला, पण आम्हाला काकू टाकून दिल ते वडापाव खायला, आम्हाला नेलत नाही.
आम्हाला सोडून वडापाव खाल्ला.
आम्हाला सोडून वडापाव खायला. काकू इकडे बघ, काकू आम्हाला सोडून गेलीत ना वडापाव खायला. आवरी भूक लागलेली.
हिला सोम्याला भूक लागलेली.
तिकडे बघ, तिकडे बघ. अ काकू
काय वळून येतं वळून.
दारू दुखत रे काकूजी.
आम्हाला सोडून गेले.
सौम्या आम्हाला टाकून दिलीस का तू?
आम्हाला वडापाव.
हा ते बघ आता आईची दार दुखायला लागली, आता काय करायचं आपण? ए भस्मिया, ए मिश्रा, ए अनिल, ते मॅडमचं नाव काय?
भाग्यश्री.
भाग्यश्री. अरे या लवकर, काकूचे दार दुखत. सोन्याची बसवायची का चांदीची?
चांदीची.
चांदीची ग का?
सोन्याची बसून फायदा नाही.
काकू, बायना काय पाहिजे?
सॉरी, चांदी.
सोन्याचे दार पाहिजे, दार पाहिजे. चला, आता आम्ही निघतो.
बायाला काय नको.
बायना काय नको. आता चाललो आम्ही घरी, कारण की आम्हाला जायचंय लग्नाला.
थांबवा करे.
आणि लग्नामध्ये जाऊ, जेवू बिवू. आता वाट बघता मी जेवाची. काकू काय घेते?
काय नाही रे.
ही ज्यूस घेते काकू. भैया, ज्यूस दे. बिचारी आमची काकू बघा गाईस, दार दुखत आमच्या काकूची, म्हणून आज जास्त काय बोलत नाही. काकू, त्रास देते का दार? हा बघा, आवाज पण नाही निघत.
किती बेचैनी करतो.
हो ना, एक तांदीत माझ्यावरती रुसले, दोन साड्या नाही घेतल्या त्याच्या मुला. ते बघा, लगीन रव्याचा <laughs> तर साड्या मला.
मग काय झालं?
मी साड्या तुला मस्त घेईन, तू टेन्शन घेवत नको.
पोराही घ्यायला पाहिजे का नको?
घेईन, मी बोललो ना, मी मस्त साड्या घेईन, मला माहित आहे.
आणि आता आपल्याला पुढे आता रव्याचा लगीन होता, त्यातच नेसायचे होत्या.
आपल्याला अजून जायचंय बोलतो, गोव्याला जायचंय, देवा बोलतो महाबळेश्वरला जायचंय. तू नाही येशील? चला. हा ये ये जे आपण जाऊचे गोव्याला. बघा बघा, काकूची किती दार दुखतं बघा गाईच. चला, आपण दवाखान्यात जाऊ, चल.
अरे बाबा.
हे बघ, इथे शीतला देवीचा मंदिर आहे, पाया पडते का?
त्याला विचार.
हा, पाया पडते का?
नको.
कला.
मन नाही करत.
मन नाही करत रे, मन नाही करत. मोबाईल घेऊन आलोय आम्ही आता. इकडे दूध पण आणले, चहा ठेवा, चहा प्यायला.
100ला एक मोबाईल.
मोबाईल बघा, एक, दोन, तीन, चार, चार आहेत. काकू, आपली दार बरोबर आहे ना? ना नाही बाबा नाही. मी काय एकदा फिरायला जायचं आपल्याला. तू नाही गेली तर मी बी नाही येणार मा ना. तुला सांगले मी नी मग पाणीपुऱ्या खायला आपण पलावान जाऊ, मग 30 रुपयान भागवीन मी. <laughs> चला, आता आपली हॅड्रा घेता, हॅड्रा घेऊन चाललो. हा ही चावी. चला, लग्नाला जायचं आता, तयारी करता फटाफट आणि लगेच निघतो.
आली पण नाही तर बघा बघा, आवरी लोक बघा, आवरी लोक बघा, आलं पण नाही तर लगेच जेवायला बसले. यो चुम्मा चुम्मा लगे लोकांना सांगितलं जेवायला चला.
काहीच नाही भेटला अजून.
काही नाही भेटला.
ताक म्हणजे त्याला.
हा? तो बोलतो?
ताक म्हणजे त्याला सबस्क्रायबर आहो तुझं.
मासुरी ना काय होतं? कुठलाच तुम्ही?
सरवलचं आम्ही.
हा?
सरवलचं.
घरात?
नवऱ्याची बाबत आम्ही.
नवऱ्याची भावजं. यायला बघ. कुठून आली ना यो?
यो पाचवरचा.
बाजवरचा.
पाचवरचा ना रे, टेमगर पाड्याचा.
टेंबर करायचा. अमित, अमित.
कमी जरा कमी.
अहो साहेब.
हाऊस घेतले हा.
याने त्या दिवशी मला
कवा?
गाडीमध्ये.
ही दिसलेली का दीदी तुला?
गाडीमध्ये नाही, बाजूला बसलेला तिथं बघा, मम्मी आहे तिथे.
दिसले दिसले. हो, काय असं नियोजन करायला घेतलं तुम्ही? हा, अरे तिकडे टेबल आहे ना भाऊ. बाबा बाबा म्याला यो. शक्या, अरे गरीबाला खल्लास मरशील तू. ए, इकडे बघ. ए शक्या, अरे गरीबाला खल्लास मरशील. हे आवरलो कुठे सीन? हा मोगल्या, ए मोगल्या, अरे इथं का कोंबडीचा मटण नाही, आवरा भात जायला. का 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 रवी नवरा, कसा वाटला मग आजचा जाता दलून तुला?
नाही, आज कसं, आज जास्त टेन्शन नसतं, आज सुरुवात आहे ना. उद्या ना मग बघू किती.
उद्या बार बार कपडे बिपडे फाटतील तुझं.
उद्या ना याला ओव्हर भरून निघतो आपण.
हा.
हल्दी.
उद्या फाटील कपडे, म्हणजे दोन जोर अगोदर जाणून ठेवले.
डावला झाला वाटत.
धावला झाला.
बरोबर झाला का नियोजन?
एक नंबर झाला नियोजन.
हा, यो बी ठेव किशन आणि टाक.
हा, ठेव, नीट ठेव.
देवा.
चार किसं ठेवलं.
काय विशेष काय आहे?
काय विषय आता जेवायला.
काय लगीन झालं, कुठं फिरा विराचा प्लॅन?
आम्ही जाणार आहोत कपल कपल फिरायला. तू पण चल मग.
मग तेच बरं.
तू रुपांशला घेऊन ये.
चालेल.
आम्ही बरोबर.
चालेल चालेल, जमला मग.
चालेल ना?
हा, ये मधीन झाला आता.
ती काकू आले.
अरे काकू चालली वाटत जेवायला. तू दार बरी झाली ना आता? हा हा.
रुपांश, इथे मागे पाहिलं ना बाजूला बाजूला बाजू, आतमध्ये रुपांश, आतमध्ये.
ए, म्हणते म्हणते तू उभे राहा रे मम्मी जवळ. रा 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 रा. काय नाही बघता तुझे मोठा झाले का? पुढच्या वर्षी करायचा का मा? जमला मा. चला, अजून एक लगीन वारला आम्हाला. हा भाऊजी, काय
पहिला अंगाव मास
अंगाव मास होता तो तो बी घालवला त्याचा तुम्ही.
घालवला म्हणजे साफ त्याचा.
5ला उठायला लागतं बोलत.
टेन्शन आता.
माझं मला बोलतं कपडे धुवायला लागतात.
त्या कप्तान गाव नाही जाती गावायचं त्याला.
आता इथं सिंदरल चांगला भरती ना, चांगला जाडा होऊन होत जाईल तो आता तिकडे सीन.
नवीन भरती आहे. झाडं होशील तू बरोबर.
हा तू बी आहे का? अरे यो ये.
याला एक नवीन भरती करायची आपल्याला.
याच तर पार डोला आतमध्ये गेलं.
वनडेन गेले त्याच्या डोलं वनडे.
मस्त खुबे सारखं मोठं होत खरं. संजय, तू जाते का? 21 दिवसांनी डबल बाई या सिंगल, 21 दिवसात सिंगल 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 होशील. हा, नको तर नको. तुला जायचं का रे? नाही, आपला वाघवीलाच राहायचा का?
नाही, त्यांची बी भारी आहे, त्यांना बी.
खरं मस्ती बघ, आताच सांगता, आता घरा गेल्या मस्ती करायचा कमी कर. का सांगता? हा, मस्ती करायचा कमी करशील तर तिकडे जाशील नाही. आता फुकट तिकडे येऊन तर कपडे धुवायला लागतं, 5 वाजता उठायला लागतं.
पुढच्याला फिक्स नाही.
बाबा काही काय हा.
नील भाई डबल का जोड.
नाही, त्याला ते जार टायरांची सायकल दिले. 8 वाजता उठतं ना, आमच्या इकडे येतं शातान बॅट बॉल खेळायला. लोक झोपलेली असताना हे उजराला येत. काही पण नाही खराब बोल येतं का नाही?
10 वाजता, 8 वाजता.
तुझा टाकू का ब्लॉग? 8 वाजता, 8 वाजता बोल. ठीक आहे, थांब, एक दिवशी मला लवकर उठवू दे, मग टाकता होत.
उशीर जाऊ.
<laughs>
तुमच्या दोघांना.
एक डान्स कर, चल एक डान्स कर, एक डान्स कर ना, कांचा बी कर. हा.